Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
मनोज जरांगेंची भूमिका म्हणजे बालहट्टपणा, बबनराव तायवाडेंची टीका. शहरात चार जणांनी संपवली जीवनयात्रा, परिसरात हळहळ व्यक्त. मनोज जरांगेंच्या आंदोलनात सहभागी होणार, सरकार म्हणून आता माझी भूमिका संपली, बच्चू कडूंचे स्पष्टीकरण. चाळीस तास पन्नास कलाकारांनी मिळून साकारली शंभर फुटाची प्रभू श्रीरामाची रांगोळी, कलाकृती पाहण्यासाठी पुणेकरांची गर्दी. जरांगे पाटलांनी आंदोलन स्थगित करावं, महसूल मंत्री विखे यांचं वक्तव्य. वंचितची आज अमरावतीत लोकशाही गौरव महासभा, प्रकाश आंबेडकर करणार सभेला संबोधित. भारत म्यानमार सीमेवरील मुक्त संचार बंद, कुंपण करणार गृहमंत्री अमित शहांची मोठी घोषणा. अयोध्या नगरीला अभेद्य किल्ल्याचं स्वरूप, शहरात प्रवेश करताना स्थानिकांनाही दाखवावं लागणार ओळखपत्र. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची पत्रकार परिषद. राष्ट्रवादीची आजची सुनावणी संपली, विधानसभा अध्यक्षांनी नवे वेळापत्रक जाहीर केले. अयोध्येसाठी सिकंदराबाद, काझीपेठसह जालना, नांदेडमधूनही धावणार आस्था स्पेशल. विखे पाटलांनी केली कोपरगावातील मंदिरात स्वच्छता. वर्क फ्रॉम होमच्या नावाखाली दोघांची वीस लाखांची फसवणूक, गुन्हा दाखल. पुणे लोणावळा मार्गावर रविवारी मेगा ब्लॉक, लोकल गाड्यांच्या चौदा फेऱ्या रद्द. पीएम मोदींची गॅरंटी ही तरुणांसाठी धोक्याची घंटा, बेरोजगारीवरून राहुल गांधींचा निशाणा. पुण्यात लग्नाच्या आमिषाने तरुणीवर बलात्कार, धमकी देऊन पैशांची मागणी, गुन्हा दाखल. शेकोटीसमोर बसलेल्या मनोरुग्णाचा होरपळून मृत्यू, साताऱ्यातील घटना. प्राणप्रतिष्ठापनेच्या दिवशी मुंबईचा डबेवाला देखील सुट्टीवर, विविध कार्यक्रमात होणार सहभागी. दस का बीस करणाऱ्या शहाण्यांना सरळच करतो, अजितदादांनी भरला दम. बुलढाण्यात श्रीरामाची कलश शोभायात्रा, शोभायात्रेत महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याआधी अमेरिकाही झाली राममय, मंदिरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. रामभक्तीचा विषय आहे, राजकारणाचा नाही, काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदेंची टीका.
विदेशातले रामभक्त भजनात तल्लीन, अयोध्यानगरी रामगजराने दुमदुमली. महाविकास आघाडीचे ठरले, पंचवीस मतदारसंघाचं जागा वाटप जाहीर करणार, जयंत पाटलांनी तारीख सांगितली.
Sahyadri टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.